आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरात नंदनपाडा इथं कंटेनर पुलावरून नदीत कोसळला. कंटेनरखाली चिरटून चालकाचा दुर्दैवी मृत्यू. खालापूर तालुक्यातील छत्तीशी विभागातील नंदनपाडा गावच्या हद्दीत असलेल्या अरुंद पुलावर अपघात घडून कंटेनर पुलाखाली जाऊन कोसळला. तर माल घेऊन इंडोस्पेस कंपनीकडे निघालेला कंटेनर रस्ता चुकल्यामुळे नंदनपाडा दिशेनं गेला आणि अरुंद पुलावर वळण घेताना गाडीवरील ताबा सुटल्यानं थेट सुमारे 15 फूट उंचीवरून नदीत कोसळला. या घटनेत मध्य प्रदेशातील तरुण चालकाचा जागीच मृत्यू झालाय. MH 08 W 4353 या क्रमांकाचा कंटेनर इंडोस्पेस कंपनीकडे माल घेऊन जात होता. मात्र अंदाज चुकल्यानं चालक चुकीच्या मार्गावर गेला. नंदनपाडा गावाजवळील जीर्ण व अरुंद पुलावर वळण घेताना गाडीचा तोल गेल्यानं कंटेनर खाली कोसळला. यामधील कंटेनरवेळी चालक धनेंद्र साहू, वयवर्ष 25, राहणार मध्य प्रदेश यानं उडी मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु नदीतील खडकावर पडल्यानं गंभीर दुखापत झाली आणि त्याच्यावर कंटेनर कोसळल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. सुमारे 8 तासांच्या अथक प्रयत्नानंतर हायड्राच्या मदतीनं कंटेनर बाजूला करून मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह खालापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. घटनास्थळी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी टीमचे प्रमुख गुरुनाथ साठेलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अलोक खिस्मतराव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, हवालदार सतीश जगधने, रमेश उघडा, कॉन्स्टेबल विलास शिंदे व परिसरातील नागरिकांनी धाव घेऊन मदत कार्य केलंय.